कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील लहान पुलावर पडलेल्या खड्ड्यात गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या टाकत पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करत या पुलाची लवकरात लवकर पालिका प्रशासनाने डागडुजी करून द्यावी अशी मागणी करत शहरातील सर्व पक्षीय लोकांनी एकत्रित येऊन हा गोदावरी नदीवरील लहान पूल वाचविला पाहिजे, त्यासाठी प्रशासनाला भेटून या पुलाची डागडुजी कशी होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे असे आवाहन मंगळवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी गांधीगिरी आंदोलनाप्रसंगी केले आहे. कोपरगाव शहरातील गोदावरी नदीवरील लहान पूल हा मोहनीराजनगर बेट भागाला जोडणारा महत्त्वाचा दुवा समजला जातो. मात्र या पुलावर ठिकठिकाणी खड्डे पडलेले असून त्या खड्ड्यातून कॉन्क्रीटमधील गज उघडे पडल्याने वाहन चालकांना, पायी प्रवास करणाऱ्यांना अपघाताला निमंत्रण दिले जात असल्याचे चित्र सध्या या लहान पुलावर पाहावयास मिळत आहे. अनेक संघर्ष आंदोलन करून हा गोदावरी नदीवरील राष्ट्रसंत सद्गुरू जनार्दन स्वामी मौनगिरी महाराज सेतू बांधण्यात आला. मात्र या पुलावर खड्डे पडल्याने या पुलाची पालिका प्रशासनाने डागडुजी करावी या मागणीसाठी गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे असतील, मनसेचे बापू काकडे त्यांचे सर्व सहकारी असतील आदींनी आंदोलने करून प्रशासनाचे लक्ष वेधले. मात्र अद्याप या पुलाची डागडुजीचे काम सुरू झाले नाही. त्यात या लहान पुलावर अवजड वाहनांची मोठ्या प्रमाणात ये जा सुरू असल्याने पुलावरील खड्ड्यांमध्ये दिवसेंदिवस मोठी भर पडत असून त्यातील कॉन्क्रीट गज आता मोठ्या प्रमाणात उघडे पडले आहे. या पुलाला मोठा धोका निर्माण झाला असून येणाऱ्या जाणाऱ्या वाहन चालकांना, पायी प्रवास करणाऱ्यांना, प्रवाशांना अपघाताला सामोरे जावे लागते की काय असा प्रश्न या ठिकाणी निर्माण झाल्याने या गोदावरी नदीवरील लहान पुलावरील खड्डे पालिका प्रशासनाने लवकरात लवकर बुजवून या पुलाची डागडुजी करावी या मागणीसाठी पुन्हा एकदा पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी मंगळवार दिनांक दहा जानेवारी दोन हजार तेवीस रोजी सकाळी पुलावर पडलेल्या खड्ड्यात गुलाबाच्या फुलांच्या पाकळ्या टाकत पालिका प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी गांधीगिरी पद्धतीने आंदोलन करत या पुलाची लवकरात लवकर पालिका प्रशासनाने डागडुजी करून द्यावी अशी मागणी करत शहरातील सर्व पक्षीय लोकांनी एकत्रित येऊन हा गोदावरी नदीवरील लहान पूल वाचविला पाहिजे, त्यासाठी प्रशासनाला भेटून या पुलाची डागडुजी कशी होईल यासाठी प्रयत्न केले पाहिजे असे आवाहन यावेळी गोदामाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष आदिनाथ ढाकणे यांनी केले आहे.
नमस्कार. खरं तर फार वर्षापासनं फार वर्षापासनं या पुलाच्यासाठी मी नेहमी नेहमी वारंवार आंदोलन करत असतो. मी आतापर्यंत सर्व प्रकारच्या प्रशासनाला याचे निवेदन देऊन झालेले आहेत, पण एक प्रशासन दुसऱ्या प्रशासनावर ढकलतं, दुसऱ्या प्रशासन त्या प्रशासनावर ढकलतं आणि हे ह्या ढकलाढकलीच्या याच्यामध्ये या पुलाची वाताहात खूप मोठ्या प्रमाणात झालेली, खूप मोठ्या प्रमाणामध्ये ह्या पुलाला खड्डे पडलेले. वारंवार आव्हान करून, वारंवार विनंती करून सुद्धा हे खड्डे बुजवले जात नाहीत. आणि इथपर्यंतच नाही तर मुख्यमंत्री साहेबांना पण मी याच्यापूर्वी पत्र लिहिलेले आहेत, पण कुठल्याही राज राजकीय यांनी राजकीय नेत्यांनी म्हणा किंवा मंत्री महोदयांनी म्हणा याच्यावर दखल घेतलेली नाही आणि हे खड्डे बुजवलेले नाहीत. म्हणून आज मला फुलाचं फुलं टाकून हे खड्डे बुजवण्याची माझ्यावर वेळ आलेली आहे.
नगरपालिकेत गेल्या काही दिवसांपूर्वी आढावा बैठक घेण्यात आली होती. त्या मनसेच्या वतीने देखील आंदोलन करण्यात आले होते या पुलासाठी आणि त्या आढावा बैठकीत हा विषय आलेला होता की या पुलाची डागडुजी करण्यासाठी नगरपालिकेने तात्काळ डागडुजी करून घ्यावी. तर काय सांगणार आपण, अनेक आंदोलनं झालीत,
अनेक आंदोलनं झालेली आहेत. मी तर म्हणाल सर्व पक्षीय लोकांनी एकत्र येऊन याच्यावर एक ठोस निर्णय घेतला पाहिजे आणि हा गोदावरीचा पूल वाचवला पाहिजे. जर आई गोदावरीच्या वरचा हा जर पूल आपण वाचवला नाही आणि ह्या पुलावर जर एखादी दुर्घटना घडली तर महाराष्ट्रात नाही तर देशामध्ये आपल्या कोपरगावची बदनामी झाल्याशिवाय राहणार नाही. आणि पवित्र अशा ह्या गोदावरीला आपण नेहमीच गटारीचं पाणी सोडून कचरा टाकून अपवित्र तर केलेला आहेच, पण उद्या गोदावरीवरचा पूल पडला म्हणून आई गोदावरीची सुद्धा बदनामी आपल्या या देशात होणार आहे. तर मी सर्व पक्षांना नम्र विनंती आणि आवाहन करतो की आपण सर्वजण एकत्र येऊन प्रशासनाला भेटून या पुलावर लेअर कसा देता येईल आणि हा पूल व्यवस्थित कसा करता येईल याच्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
महाविद्यालयाची देखील काही ठिकाणी मागणी होता का, या स्वखर्चाने देखील काही संस्था पुढे येत आहे हा पूल करण्यासाठी, मात्र पालिका कसली वाट पाहते?
मी याच्यात असं म्हणेल, मी यापूर्वी पण एक वर्षापूर्वी भीक मागू आंदोलन केलं होतं या पुलावर. भिक्षा मागून, लोकांकडून भिक्षा मागून आम्ही हे खड्डे बुजवायचा प्रयत्न केला. त्यावेळेस के जे सोमाया कॉलेजचे जे चेअरमन असतील अशोकांना रोहमारे आणि संदीपजी रोहमारे आणि प्राचार्य यादव सर यांनी मला पूर्ण सपोर्ट केला होता. यांनी मला त्यावेळेस बऱ्याच प्रमाणामध्ये मटेरियल प्रोव्हाइड केलं होतं आणि हे खड्डे आम्ही त्यावेळेस बुजवले होते. पण काय होतं, खड्डे बुजवून आहे ना त्याला जो पाणी किंवा त्याला जो वाळायला वेळ मिळाला पाहिजे तो वेळ मिळाला नाही आणि त्याच्यावरून वाहनांची ये जा झाली, त्याच्यामुळे हे खड्डे पुन्हा पडलेले आहेत. आणि के जे सोमाया कॉलेज आणि त्यांचं सर्व युनिट या कामासाठी अग्रेसर आहे. हे म्हणतात आपण करू, पण प्रशासनाची परवानगी आम्हाला मिळत नसल्यामुळे आम्ही हे खड्डे स्वतःहून बुजू शकत नाही.
आज आपण प्रशासनाचं लक्ष वेधण्यासाठी आज गुलाबाच्या पाकळ्यांनी आपण हे खड्डे बुजवलेले आहेत, तर आपण पालिकेला काय आवाहन करणार?
मी पालिकेला विनंती आणि आव्हान करेल का या फुला या फुलांनी जे मी आज खड्डे बुजवलेले याची आपण नोंद घ्यावी, कारण फुलांनी खड्डे बुजून लोकांना त्रास होणार नाही म्हणून मी ते फुलं त्या खड्ड्यामध्ये टाकलेले आहे. आणि प्रशासनाला, नगर परिषदेला मी हात जोडून विनंती आणि आव्हान करेल का आपण लवकरात लवकर लक्ष घालावं आणि हे सर्व पुलाला खड्डे पडलेले आपण बुजवावे, नाहीतर येत्या काळामध्ये हे गज उघडे पडलेले आहेत. या गजामध्ये या गजामुळे अपघात होऊ शकतो. एखाद्याच्या टायरमध्ये गज फुटून अपघात होऊन ती गाडी डायरेक्ट नदीपात्रामध्ये जाऊ शकते, जीवित हानी जीवित हानी होऊ शकते. ही हानी जर आपल्याला वाचवायची असेल तर आपण लवकरात लवकर हे खड्डे बुजवावे असं मी नगरपालिकेला आवाहन आणि विनंती करतो.
S twenty four मराठीसाठी अनिल दीक्षित, कोपरगाव.